बुद्धगया येथील महाबोधी महाविहार मुक्तीसाठी बौद्धांचा वैजापुरात भव्य मोर्चा, दहा हजारावर बौद्ध अनुयायी मोठ्या संख्येने सहभागी. बीटीए कायदा एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करण्यात यावा, महाबोधी महाविहार बुद्धगया पंडितांच्या तावडीतून मुक्त करण्यात यावे या प्रमुख मागणीसाठी महाविहार मुक्ती आंदोलनाचे प्रणेते भंते विनयाचार्य तसेच भिक्खू संघाच्या नेतृत्वाखाली वैजापुरात सोमवारी सहा ऑक्टोबर रोजी भव्य मोर्चा काढण्यात आला. दुपारी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून उपविभागीय अधिकारी कार्यालय मार्गे जिल्हा परिषद प्रशालेच्या प्रांगणात या मोर्चाचा समारोप उपस्थित समुदायाला त्रिसरण पंचशील देऊन भंते विनयाचार्य यांच्या प्रवचनाने करण्यात आला. यावेळी धम्मपीठावर भिक्खू संघ प्रिय थेरो, भिक्खू आर आनंद थेरो, भिक्खू आनंद सुमनसिरी थेरो, भिक्खू संबोधी थेरो, भिक्खू संघरत्न थेरो, भिक्खू खंतिको, भिक्खू रोहित, भिक्खू भारद्वाज, भिक्खू अनुकर्ती यांच्या यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान उपविभागीय अधिकारी डॉक्टर अरुण जराड यांनी भिक्खू संघाकडून विचार मंचावर येऊन निवेदन स्वीकारले. यावेळी वैजापूर तालुक्यातील बौद्ध अनुयायांच्या योगदानातून महाबोधी महाविहार बचाव समितीच्या वतीने मोर्चा यशस्वी करण्यासाठी मोठे परिश्रम घेतले. महाविहार मुक्ती आंदोलन भारताच्या बौद्ध भिक्खूंनी हाती घेतले आहे, त्यातून विजयाचा संकल्प करण्यात आला आहे. आमचे महाबोधी महाविहार आम्ही आमच्या ताब्यात घेतल्याशिवाय स्वस्थ बसणार नसल्याचे प्रतिपादन महाबोधी महाविहार विहार आंदोलनाचे प्रणेते भंते विनयाचार्य यांनी उपस्थित जनसम समुदायाला संबोधित करताना सांगितले.